शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 28 फेब्रुवारी 2025. तर आज आपल्या नर्सरी आणि आंबा बागेला भेट देण्यासाठी काही इथे शेतकरी आले आहेत. शेतकरी म्हणण्यापेक्षा उद्योजक आहेत आणि नवीन शेतकरी आहेत ज्यांना आता शेतीत इंटरेस्ट आहे आणि ते शेती करायचे. मग त्यांच्या अगोदर आपण त्यांच्याकडून ओळख करून घ्या. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
माझं नाव अमित शर्मा आहे. मी पुणेहून आलो आहे. माझ्यासोबत माझे जे पार्टनर आहे ते पण आले आहे. आमचं जे फार्म आहे ते पुणेहून 75 किलोमीटर आहे. कोलोली म्हणून गाव आहे, तिथं आमचं फार्म आहे. मोरगाव जे आहे तिथून 20 किलोमीटर आमचं फार्म आहे.
मोरगाव गणपती.
मोरगाव गणपतीकडून 20.
सर आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी हितेश मेहतानी. मी पार्टनर आहेत, पुण्यावरून आलेत सरची व्हिजिट घ्यायला. कशी साईड आहे, काय आहे, किती त्यांचं कसं क्षेत्र आहे, किती काय सपोर्ट करतात, झिरो टू स्टार्ट आम्हाला भरपूर माहिती सांगितली. आता अजून डिस्कशन चालू आहे पुढं बघू. भरपूर दोन्ही साईड बघितली त्यांची, लहानी साईड, मोठी साईड, जे आहेत त्यांचे फार्म.
बरं, आता ह्याच्या अगोदर आपलं तुमच्यासोबत आपलं फोनवर बोलणं झालं होतं.
हो.
त्यावेळेस काय काय बोलणं झालं आपलं?
मग सरांनी मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या फार्मवर या, तुम्ही प्रत्यक्ष इथं येऊन बघा की आमचं मँगो प्लांटेशन जे केलेलं आहे त्याचं ग्रोथ कसं आहे, कारण आता सीझन आहे, तुम्ही आता प्रत्यक्ष बघू शकता. कारण नंतर तुम्ही आल्यावर तुम्हाला आम पण दिसणार नाही, पेड पण दिसणार नाही कसे आहे, झाड पण कसे दिसणार नाही. सरांनी आम्हाला बोलवलं, सरांचे जे फार्म आहे तिथं सरांनी आम्हाला दाखवलं आहे की कसं चांगले चांगले इथं आम आलेले आहे आणि त्यांनी कसं फार्म डेव्हलप केलं आहे आणि त्यांनी आम्हाला खूप सारे सजेशन पण दिले आहे.
ओके, तर त्याच्या अगोदर तुम्ही सांगितले की मग आम्हाला प्लॉट डेव्हलप करायचा आहे. आपण प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो, जरी आपली नर्सरी असली तर आपण पोच रोपं कोणाला देतो, तुम्ही स्वतः आमच्या बागेला भेट द्या.
हो.
आता तुम्ही आपली लहान बागेपासून मोठ्या बागेपर्यंत तुम्ही सगळे रोपं बघितली, त्यांना लागलेले फळं बघितली.
बरोबर. बघितली.
शिवाय जे आपण नवीन नवीन व्हरायटी लावलेत,
पूर्ण जे 20 ते 30 व्हरायटी आहे सरांकडे मँगोची, ते आम्ही बघितली आहे पूर्ण.
लावलेली. बरं, त्यांचं ते लागवडीचे अंतरच असू द्या किंवा छाटणीची माहिती असू द्या किंवा ते मग मल्चिंग करणे.
ते पण सांगितले सर. हो. कसं आहे, आम्ही नवीन शेतकरी आहे. आम्ही फर्स्ट टाइम आम्ही जागा घेतली आहे आणि तिथं आम्ही डिसाईड केलं होतं की मँगोचं प्लांटेशन करायचं आहे. आणि जेव्हा आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करत होते तेव्हा सरांचं सजेशन आलं होतं मला. आणि सरांचे यूट्यूबवर मी व्हिडिओ बघितले आणि मला चांगलं वाटलं आणि असं वाटलं की स्वतः येऊन इथं बघायचं. सरांनी मला खड्डे कसं करायचे, किती अंतरावर करायचे, त्याच्यामध्ये जे ऑर्गॅनिक खत आहे ते कसं तयार करायचे, कधी टाकायचे, त्याच्यासोबत काय मिक्स करायचे आहे, मंचिंग कशी करायची आहे, स्टार्ट टू एंड 2 वर्षापर्यंत जेव्हापर्यंत तुम्हाला फल येत नाही तिथपर्यंत सरांनी आम्हाला आत्ताच सांगितलं आहे. जे की आम्हाला 2 वर्षानंतर लागणार आहे ती गोष्टी पण सरांनी आत्ताच आम्हाला सांगितली आहे. आणि जे सरांचं नॉलेज आहे ते आम्हाला आमचं फार्म डेव्हलप करायला खूप म्हणजे सपोर्ट करणार आहे.
सपोर्ट करणार आहे. तर आता मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस इथं आला होता, किती किती येऊन किती वेळ झाले तुम्हाला?
आम्हाला जास्तीत जास्त 2-2.5 तास झाले असेल.
2-2.5 तास, जवळ किती 10 वाजता तुम्ही आला होता?
10, 10:30 दरम्यान आम्ही पुण्याहून इथं आलो.
आला होता. तर गेले 2-2.5 तास तुम्ही आता सगळे आपले दोन्ही फार्म फिरला.
हो.
तर मग तुम्हाला आता जे तुम्ही आता करणार आहे पुढे जाऊन, त्याबद्दल तुम्हाला काय असं अजून कॉन्फिडन्स आला असेल की नसेल?
आम्हाला खूप कॉन्फिडन्स आला आहे.
नाही, नाही, आम्ही भरपूर कॉन्फिडन्स आला. कारण इथं व्हिजिट केल्यानंतरच ते कॉन्फिडन्स आला. फोनवर इतकं कॉन्फिडन्स येत नव्हता.
तुम्हाला नाही जमणार, फोनवर नाही समजणार.
फोनवर नाही समजत, म्हणजे एवढा कॉर्डिनेशन होत नाही. इथं आल्यानंतर प्रत्यक्ष प्रत्येक वस्तू बघितली, साईट बघितली, दोन्ही तिन्ही साईट बघितली, त्यानंतरच लक्षात आला. त्याच्यानंतर जे कॉन्फिडन्स आला आम्हाला काम करायचं, ते 100% आला.
आला. आणि शिवाय प्लस आणि मायनस गोष्टी दोन्ही पण सांगितल्या, ज्या ज्या काय प्रॉब्लेम होते.
बरोबर.
लोक फक्त काय उत्पन्न, मग तुम्ही आपण विचारलं पण उत्पन्न तुम्हाला पहिल्या वर्षी किती होईल, मी त्यांना आपण फळं पण मोजली, एका झाडाजवळ 60 फळं होती,
बरोबर. किती उत्पन्न?
60.
मग आपण ॲव्हरेज फळं पकडली, कॅल्क्युलेशन केलं, पण हे सगळं थेरॉटिकली फक्त सांगण्यापुरते ह्या गोष्टी असतात.
कारण कसं आहे, जे नवीन लोक आहे, जे ट्रान्सप्लांट म्हणजे जे मँगो प्लांटेशन करतात, त्यांचं मेन उद्देश काय असते की आपल्याला याच्यावरती कमाई किती होणार. बट सरांचं जे म्हणणं आहे ते प्रॅक्टिकल आहे, कारण जे एक झाड आहे ते दुसऱ्या झाडापासून डिफरंट आहे. म्हणजे एका झाडाला तुम्हाला 5 किलो येणार तर दुसऱ्या झाडाला 10 किलो येणार. तर जे तुमचं रिटर्न आहे इन्व्हेस्टमेंटचं ते फिक्स नाही आहे.
फिक्स नाही.
म्हणजे कधी तुम्हाला एक अमाऊंट येणार, दुसऱ्या वर्षी ती अमाऊंट वाढून येईल.
वाढून येईल.
बरोबर.
तर मग तुम्ही एवढं लांबून आज इथं आला, जवळजवळ की 200-250 किलोमीटर असावं.
हो.
हो.
एक 225 किलोमीटर.
225
किलोमीटर.
मग असं वाटतं की एवढं लांबून आलोय आपण, उगाच आलो, डिझेलचा खर्च वाया गेला, सुट्टी दिवस वाया गेला.
नाही, नाही, असं काही नाहीये.
आम्ही आले म्हणून आम्हाला दोन गोष्टी शिकायला भेटले आणि आमचा कॉन्फिडन्स वाढला की आम्ही ते पुढं प्रोजेक्ट करू शकतात आता.
हा, तर
पहिले आमचं एवढं डीप मध्ये नॉलेज नव्हता. तुम्ही जे नॉलेज दिला आम्हाला त्याचे हेल्पनी आमचे दोन पाऊल पुढेच गेले.
ओके. तर मग आता हा तुमचा फक्त जे आता 50 गुंठ्यात जो तुमचा आहे तो फक्त एक डेमो आहे.
हो. फक्त ते डेमो आहे.
हा, हे तर जर तुम्ही सक्सेस झाला तर पुढे मोठे मोठे तुम्ही प्रोजेक्ट
डेमो आहे. पुढे मोठे project करणार अजून.
पुढे मग थोडंसं आम्ही मोठं प्रोजेक्ट करायचं प्लॅन करणार.
करणार आहात. तर मग एकंदरीत तुम्ही इथे सई अॅग्रो सर्व्हिसेस, सई नर्सरीकडून जे आज तुम्हाला मिळालं माहिती, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल आता?
नाही, तुम्ही 100% या, व्हिजिट करा. तुम्हाला आल्यानंतर जे कॉर्डिनेशन आणि गाईडलाईन्स भेटतो ते तुम्ही स्वतःहून अवलंबन हे करून घ्या, एक्सपिरियन्स करून घ्या तुम्ही, तुम्हाला नंतरच माहीत पडणार. आम्हाला 100% खात्री आली आल्यानंतर. आज जे आम्ही फायनल डिसिजन घेतला, 3 तासात आम्ही फायनल डिसिजन घेतला की करायचंच आहे आता.
कारण की आपण प्रत्येक गोष्ट आपण स्वतः करतो आणि मग इतरांना सांगतो.
हा, मेन म्हणजे कसं फोनवर एवढं डिस्कशन होऊ शकत नाही तुमचं. सर तुम्हाला किती 10-15 मिनिटं वेळ देऊ शकतात आणि फोनवर तुम्हाला सांगू शकत नाही. आणि इथं आल्यावर सर सकाळपासून आमच्यासोबत आहे, 10, 10:30 पासून सर आत्तापर्यंत, आता 1:15 वाजले, सर आमच्यासोबत आहे, 3 तास झाले.
1:15 वाजले.
तर इथं या एकदा तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्ही बघा, कारण फोनवर तर तुम्हाला कोणी काही सांगू शकते, दुसऱ्याच्या फार्ममध्ये जाऊन सांगणार की हे फार्म माझं आहे, इथं बघा मी असं केलं आहे, बट इथं असं नाही आहे. ही सई नर्सरी आहे, सरांची दोन ब्रांच आहे, तिथं या दोन्ही ब्रांचवर व्हिजिट करा, सरांचं पूर्ण फार्म बघा, जे नवीन फार्म आहे ते बघा, जे मोठे झाड आहे ते पण बघा, तर तुम्हाला थोडं कॉन्फिडन्स येणार आणि तुम्ही पुढं करू शकता.
शकता. तर तुम्ही आमचा जो विश्वास दाखवून एवढं लांबून इथं आला, आणि जो आता पुढे आपण प्लांटेशन करणार आहात त्यासाठी ते आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं प्लांटेशन एकदम सक्सेस होईल याची आम्ही तुमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.